मुळात सातारा ही एक रत्नांची खाण आहे. स्वातंत्र्य सैनिक असतील, सैनिक असतील, आणि त्यामुळे अनेक लोक या जिल्ह्याने दिले. मग ते किसनवीर असतील, प्रतापराव भोसले असतील, या सगळ्या लोकांच्या मूळ असं उगमापाशी यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. त्या आमच्या लग्नामध्ये शंकरानंद साहेब आणि यशवंतराव चव्हाण साहेब आले, पण शंकरराव चव्हाण साहेबांचं त्याला त्यांच्याशी एवढं जास्त काही जमत नव्हतं, त्यामुळे त्या दोघांशी अजिबात बोलचाल नव्हती. आपल्यासारखे काही पत्रकार आहेत, त्यांनी त्यांना विचारलं की आपण एकमेकांशी बोलत का नाही, तर हसत हसत शंकरराव चव्हाण साहेब म्हटले, मी मुलाखतीची बाजू आहे माझी, मी कसा बोलणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याला आम्ही त्यांच्याकडे गेलो त्याला सत्तेत नव्हते ते, परंतु ते वाचत बसलेले होते. तर वाचनाचा इतका अतूट नाद होता की केव्हाही त्यांच्याकडे गेले तर ते वाचत बसले असायचे. आधी वेणुताई गेल्यानंतर जे यशवंतराव आम्ही बघितले ते अशी एकाकी असे होते ते, कारण वेणुताईंचं आणि यशवंतरावांचं मेड फॉर इच अदर. राजकारणामध्ये ज्याला ते उभे राहिले होते, मला उल्लेख करायचा नाही कोणाचा, पण त्याला त्यांना निपुत्रिक म्हणून हिणवलं गेलं. याचं कारण वेणुताईंनीच एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात भाग्य जेव्हा घेतला त्याला त्या पडल्या होत्या आणि त्यामुळे त्यांच्या गर्भाशयाला इजा झाली होती. दुर्दैवाची गोष्ट ही की ज्याला त्यांचं पद गेलं त्याला काही त्यांच्याच जवळच्या लोकांनी त्या घरामध्ये खोदून बघण्याचा प्रयत्न केला, काहीतरी प्रॉपर्टी ठेवली असेल, काही सोनं ठेवलं असेल, फक्त पुस्तकांशिवाय त्या घरात काही मिळालं नाही.
मी यशवंतराव बलवंतराव चव्हाण.
प्रथम तर मला सांगावं लागेल की यशवंतराव चव्हाण साहेब हे या महाराष्ट्रामधील अतिशय ज्येष्ठ आणि दीपस्तंभासारखं आमच्या सर्वांना असलेलं व्यक्तिमत्व आहे राजकारणामधलं. आणि त्यांचा आणि आमच्या घराण्याचा संबंध अतिशय जवळून येण्याचं कारण म्हणजे माझे वडील आत्माराम बापू पाटील हे एकोणीसशे सदोतीसमध्ये उभे राहिलेले होते काँग्रेस पक्षातर्फे. त्यांचं तिकीट यशवंतराव चव्हाण साहेबांनी वल्लभभाई पटेलांच्याकडनं करून आणलं होतं आणि ते तिकीट दिल्यानंतर मग त्याच्यानंतर त्यांचा प्रचार सुरू झाला आणि त्या विरोधामध्ये धनजी शाह कूपर, अतिशय मोठी साताऱ्यामधली धनमान्य व्यक्ती की ज्यांना पाडू शकत नाही, आणि त्यावेळेला फक्त सारा भरणाऱ्या लोकांना मतदान करता यायचं, आणि हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणून उभा राहिला होता सगळ्यांच्यातर्फे. मग त्याला ते निवडून ती निवडणूक ही पहिली निवडणूक माझ्या वडिलांची होती असं ऐकण्यामधनं आम्ही ऐकून आहे आम्हाला. धनजी शाह कुपरांना पाडल्यानंतर मग शिकण्यासाठी म्हणून यशवंतराव चव्हाण साहेब एल एल बी करण्यासाठी पुण्याला यायचं ठरलं. त्यावेळची विधानसभा जी आहे ती पुण्यात भरायची, मुंबईत नाही भरायची. मग कारण स्वातंत्र्यपूर्व काळ होता, तुळजी तुळशीदास जाधव, माझे वडील या सर्वांनी पुण्यामध्ये यायचे ते राहायला. आणि मग त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांना एकोणीसशे सदोतीस अडतीस नंतर त्यांनी पुण्यामध्ये शिकायला आणलं आणि लॉ करायसाठी I L S law college तिथे ॲडमिशन घ्यायला सांगितली. आणि मग ते आमच्या घरातच राहायचे आईवडिलांच्या बरोबर. आणि अशा पद्धतीने तो प्रवास आमच्या ऋणानुबंधाचा सुरू झाला.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकोणीसशे सदोतीसमध्येच ज्याला माझ्या आईवडिलांचं लग्न झालं त्यावेळेला, ते त्यावेळेचं क्रांतिकारी लग्न होतं, कारण आंतरजातीय विवाह होता. आणि त्या लग्नाला मग लग्न डॉक्टर आठले म्हणून साताऱ्याचे त्यांच्या घरी झालं आणि त्या लग्नाला साक्षीदार म्हणून यशवंतराव चव्हाण आणि तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी या दोघांनी सह्या केलेल्या आहेत. हा इतिहास ऐकून आम्ही लहानाचे मोठं झालो. मी यशवंतराव चव्हाणांना मला कळत असताना ज्या पहिल्यांदा बघितलं तर लहानपणी ते आमच्या घरी यायचे. सदाशिव पेठेमध्ये एस पी कॉलेजच्या जवळ एक नारद मंदिर म्हणून आहे आणि त्या नारद मंदिराच्या बुळामध्ये आमचं घर होतं. मग तिथे ते आले की आम्ही सगळे धावत धावत जायचो. मग ते आमच्या सगळ्यांची चौकशी करायचं. त्याला ते मंत्री वगैरे असतील, मला नाही वाटते, आठवत नाही कुठले मंत्री होते ते. आणि मग नंतर मला अजूनही स्पष्टपणे आठवतं की माझे वडील ज्याला एकोणीसशे सदो सदुसष्ट साली वारले त्याला मी खेळत होते बाहेर आणि यशवंतराव चव्हाण साहेब बाहेरून एकदम म्हटलं हा माणूस बघितल्यासारखा वाटतोय, कारण ते आपल्याकडे चालत येतात, गाडीमधनं येत नाहीत कुठे. मंत्री होते ते केंद्रामधले. आणि आमच्या आईच्या घराच्या कोपऱ्यावर उतरली, मी धावत धावत आले मी आणि मी म्हटलं की आई आपल्याकडे पेपरमध्ये दररोज ज्यांचा फोटो येतो ना ते गृहस्थ आलेत म्हणून. मग आत आल्यानंतर ते सांत्वन सांत्वनासाठी आलेले होते ते. नंतर बाळासाहेब देसाई त्याला गृहमंत्री होते, ते सगळे भेटायला आले. आणि अशा पद्धतीने तो ऋणानुबंध होता. पण मुळात सातारा ही एक रत्नांची खाण आहे, सातारा जिल्हा ही. स्वातंत्र्य सैनिक असतील, सैनिक असतील आणि त्यामुळे अनेक लोक या जिल्ह्याने दिले. मग ते किसनवीर असतील, प्रतापराव भोसले असतील, या सगळ्या लोकांच्या मूळ असं उगमापाशी यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्हाला अशा माणसाच्या बरोबर कुठेतरी आमच्या फॅमिलीचा संबंध आला. माझ्या लग्नामध्ये ज्याला ते आले पहिल्यांदा, म्हणजे मला अजूनही स्पष्टपणे काय आठवतं, कारण माझे वडील मिस्टर जे आहेत अशोक पाटील साहेब हे मराठवाड्यामधले आणि मराठवाड्यामध्ये आमचे त्याला शंकरराव चव्हाण साहेब मोठे नेते होते, केंद्रातले मंत्री होते. आणि यशवंतराव चव्हाणांना आम्ही मानणारे लोक, कारण आम्ही माहेरकडनं सातारा जिल्ह्यात, सांगली जिल्हा, सांगली हा नंतर झाला, सातारा जिल्हा एक होता. मग त्याला ते लग्नाला ज्याला आले त्या आमच्या लग्नामध्ये शंकरानंद साहेब, बी शंकरानंद, नंतर शंकरराव चव्हाण, अशोक अशोक पाटील आणि आम्ही आमच्या इतके संबंध होते, सगळे कार्यकर्ते सगळे. आणि यशवंतराव चव्हाण साहेब आले आणि ते आल्यानंतर सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं की चव्हाण साहेब कसे आले. पण शंकरराव चव्हाण साहेबांचं त्याला त्यांच्याशी एवढं जास्त काही जमत नव्हतं, त्यामुळे ते दोघांशी अजिबात बोलचाल नव्हती. शंकरानंद साहेब हे आहेत ते मध्ये होते, बी शंकरानंद, तर ते कधी यांच्याशी बोलायचे कधी त्यांच्याशी बोलायचे. आपल्यासारखे काही पत्रकार आहेत त्यांनी त्यांना विचारलं की आपण एकमेकांशी बोलत का नाही, तर हसत हसत शंकरराव चव्हाण साहेब म्हटले मी मुलाखतीची बाजू आहे माझी, मी कसा बोलणार. <laughs> म्हणजे इतकं त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं, खुलं होतं. आणि लग्न लागल्यानंतर आपल्याकडे पद्धत आहे की नवरा बायकोनी ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यायचे आणि म्हणून आशीर्वाद घ्यायला म्हणून मी ज्याला झाला तर गाठ बांधलेली होती अशोक अशोक पाटलांच्या ह्याला शेल्याला. मग तिथे जाताना मी पहिल्यांदा माझा पाय ऑटोमॅटिकली यशवंतराव चव्हाण साहेबांच्याकडे वळले, परंतु त्याला अशोकराव पाटलांनी घेसकाजून मला शंकरराव चव्हाणांच्याकडे नेलं आणि मग आमचा त्याच्यानंतर वादही झाला. म्हणलं मला हे ज्येष्ठ होते, नाही म्हणे मी शंकरराव चव्हाणांना मानतो, म्हणलं मी यशवंतराव चव्हाणांना मानते. अशा पद्धतीने त्या काळचा त्यातला हा विरोधाचा भाग सोडला तर महाराष्ट्राला लाभले हे दोन्ही अतिशय महान विभूती होत्या. मध्ये यशवंतराव चव्हाण असू देत, शंकरराव शंकरराव चव्हाण असू देत, यांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये फार मोठा वाटा घेतलेला आहे. विशेष करून दिल्लीमध्ये ज्याला मी जायला लाग पंधरा वीस वर्षापासून दिल्लीमध्ये मला सोनियाजींच्या आशीर्वादामुळे, राहुलजींच्यामुळे मला काम करायची संधी मिळाली. आणि ज्यावेळेला मी तिकडे गेले त्याला मला यशवंतराव चव्हाण हे किती मोठे आहेत याची पहिल्यांदा जाणीव झाली. कारण आपला एवढा साध्या घरात वाढले, त्यांच्या आईचे तर किस्से सगळ्यांनी ऐकलेलेच आहेत मिठाईंचे. एवढ्या साध्या घरात जन्मालेला मुलगा, वडील लहानपणी गेलेले आणि त्याच्यामधनं एवढ्या मोठ्या पदाला पोचला, महाराष्ट्राचं संयुक्त महाराष्ट्राचा कलश त्यांनी आणला. हे सर्व गोष्टी जर बघितल्या तर यशवंतराव चव्हाणांची उंची ही कुणालाच गाठता येणार नाही अशी परिस्थिती आहे. माझं मी स्वतः जे एन यूमध्ये जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायला जेव्हा दिल्लीला गेले तर माझी आई मला दिल्लीला घेऊन गेली आणि मग त्यांना तिथं आम्ही दिल्लीला कोणाला ओळखणार म्हणून आई त्यांच्याकडे घेऊन गेली की म्हणे माझी मुलगी इथे शिकायला येणार आहे, आम्हाला दिल्ली काही माहीत नाही, तुम्ही गार्डियन व्हायचं त्यांचं. तर त्या हो काय हरकत नाही, मी लक्ष ठेवतो, काय असेल तर मला सांगा. आणि यशवंतराव चव्हाण साहेब वेणुताई होत्या त्यावेळेला माझे गार्डियन म्हणून त्यांनी त्याला स्वीकारलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळेला ज्याला आम्ही त्यांच्याकडे गेलो त्याला सत्तेत नव्हते ते, परंतु ते वाचत बसलेले होते आणि मला फार कुतूहल होतं की काय वाचत असतील. तर वाचनाचा इतका त्यांना अतूट नाद होता की केव्हाही त्यांच्याकडे गेले तर ते वाचत बसले असायचे. हे पाहिलेले आहेत मी यशवंतराव, की मला अजूनही आश्चर्य वाटतं की आम्ही आताच्या काळात तर लोक सगळी मोबाईलवर असतात, पण त्याला ते वाचनाचा त्यांना अतिशय नाद होता. आणि साहित्यिक साहित्यिकांमध्ये रमणारे यशवंतराव आम्ही बघितलेले आहेत की साहित्यिकांशी बोलणं. मग गदी माडगुळकर आमच्या जिल्ह्यामधलं अतिशय मोठं प्रस्थ होतं, गदी माडगुळकर त्यांच्याकडे नेहमी यायचे. अनेक अनेक आठवणी अशा भरतीसारख्या येतात त्यांच्याबद्दल विचार केला तर. एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीला मी गेले होते दिल्लीला, मला वाटतं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला ते गेले. हां, ते वारलेच, त्यांचं वय झालेलं होतं. आजारी पडल्यानंतर वेणुताई वारल्या होत्या आधी. वेणुताई गेल्यानंतर जे यशवंतराव आम्ही बघितले ते अशी एकाकी, असे एकदम त्याला म्हणतात आपण लॉस्ट असे होते ते. कारण मा माझ्या आईला ते सांगितलं होतं की आम्ही कधी रुमालसुद्धा माझा घेतलेला नाही आहे, मला बाजारात जाऊन रुमाल कसा खरेदी करायचा हे माहीत नाही, सगळं वेणुताई बघाय वेणूबाई बघायच्या म्हणे. आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणे वेणूबाई शो सोडून गेल्यात की मला आता काही सुचत नाही काय करावं. आणि त्याच्यानंतर मग त्यांचं थोडंसं मन उद्विग्न झाल्यासारखं झालं.
वेणुताई गेल्यानंतर तुम्ही भेटला होता?
हो, भेटले होते.
तो प्रसंग.
अतिशय अतिशय दुःखी आणि ज्याला म्हणतात ना की त्यांना माणसाला डिव्हास्टेटेड हा शब्द इंग्लिशमध्ये आहे, उद्ध्वस्त झालेला, तो उद्ध्वस्त झाल्यासारखी त्यांची अवस्था होती. कारण इतकी साथ होती वेणूताईंची. आणि आताच्या राजकारणामध्ये जर बघितलं की ज्या पद्धतीने लोक एकमेकांवर कॉमेंट करतात, वेणूताईंचं आणि यशवंतरावांचं मेड फॉर इच अदर हे खऱ्या अर्थाने एकमेकांसाठी बनलेले. त्यांच्या राजकीय सहभागामध्ये स्वतः त्यांचा सहभाग होता. आपल्याला माहिती असेलच की त्यांना जे मूलबाळ झालं नाही त्याचं कारण वेणूताईंनीच एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात भाग जेव्हा घेतला त्याला त्या पडल्या होत्या आणि त्यामुळे त्यांच्या गर्भाशयाला इजा झाली होती. पण त्याचा सुद्धा त्यांनी कधी उल्लेख केला नाही, अतिशय शांतपणाने या सगळ्या गोष्टी सहन केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये ज्याला ते उभे राहिले होते, मला उल्लेख करायचा नाही कोणाचा, पण त्याला त्यांना निपुत्रिक म्हणून हिणवलं गेलं यशवंतराव चव्हाण साहेबांना. आणि ते ज्याला हिणवलं त्याला काही लोकांनी, विरोधकांनी टीका केली निपुत्रिक म्हणून, तर त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की जे माझ्यावर असं बोलतात माझ्या विरोधामध्ये माझ्या वहिनी उभ्या राहिलेल्या आहेत, मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही, आपल्याकडे वहिनी आईसारख्या असतात. मग एवढी उच्च दर्जाची संस्कृती असलेला हा माणूस होता. दिल्लीमध्ये गेल्यानंतर प्रत्येकजण म्हणायचे की Y B Chavan, Y B Chavan किस स्टेट से, उनका डिस्ट्रिक्ट कैसे थे वो. लोकांना एवढी उत्सुकता होती वाय बी चव्हाण यांच्याबद्दल आणि त्यांनी इतक्या लोकांना तिथे मदत केलेली आहे, उभे राहिलेले आहेत. म्हणजे मी जम्मू काश्मीरपर्यंत सुद्धा मी इन्चार्ज म्हणून ज्याला गेले तेव्हा तिथे ॲग्रीमेंट्स करताना वगैरे इंदिराजींच्या बरोबर यशवंतराव चव्हाण, आमचं मन ऊर अभिमानाने भरून जातो की आम्हाला जरा यशवंतराव चव्हाणांना बघतो, आमचा मराठी माणूस तिथे बघतो, तर आम्हाला अतिशय आनंद होतो. आणि मला असं वाटतं की इंग्लिश शिकण्यासाठी त्यांनी जी धडपड केली, म्हणजे माझी आई सांगायची कॉलेजमध्ये असताना काही जर स्पेलिंग चुकलं किंवा काही अडलं तर त्या आईला, आई माझी व्हेज बी ए इंग्लिश होती, तर त्यांना विचारायचे ते हे कसं, ह्याला कसं प्रोनाऊन्स करायचं. म्हणजे हा माणसाचा मोठेपणा आहे. सगळ्या एक तर संयुक्त महाराष्ट्राचा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय हा यशवंतराव चव्हाणांनी करून घेतला त्याला, आणि तो जो निर्णय झाला त्याच्यामुळे आपला महाराष्ट्र हा एक एक मुखी महाराष्ट्र म्हणून उभा राहिला आणि सगळीच धरणं झालेली आहेत, सगळं महाराष्ट्रच उभा त्यांनी केला. तर कुठला एक निर्णय सांगू मी, संपूर्ण महाराष्ट्राचा उभा कोणी केला असेल तर तो यशवंतराव चव्हाणांनी उभा केला. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट ही की ज्याला त्यांचं पद गेलं त्याला काही त्यांच्याच जवळच्या लोकांनी त्या घरामध्ये खोदून बघण्याचा प्रयत्न केला, काहीतरी प्रॉपर्टी ठेवली असेल, काही सोनं ठेवलं असेल, फक्त पुस्तकांशिवाय त्या घरात काही मिळालं नाही. फक्त पंधरा का वीस हजार रुपये त्यांच्याकडे होते त्यांच्या बँकेच्या अकाउंटला. दुर्दैवाने त्यांचा जो सगळ्यात लाडका पुतण्या होता विक्रम, डॉक्टर विक्रम, तोही ॲक्सिडेंटमध्ये लवकर वारला होता आणि दादासाहेब होते तेही वारले. तेव्हा अतिशय एकाकी जीवन जगण्याची वेळ त्यांना शेवटच्या काही वर्षामध्ये आली होती आणि सगळेच त्यांच्या जवळची लोकं त्यांना सोडून गेलेली होती. तेही दिवस आम्ही बघितलेले. वेणूताईंच्याबद्दल हा आत्ता जो किस्सा सांगितला तो, आणि वेणूताई अतिशय शांत, म्हणजे देवघरामध्ये एखादी समय कशी शांतपणे जळत असते, तिचं अस्तित्व असतं पण जाणवत नाही, तर अशा प्रक पद्धतीने वेणूताई होत्या. आणि एक अतिशय सोज्वळ, सात्विक, खानदानी, सुसंस्कृत अशी ती महिला होती. आणि नवऱ्याच्या प्रत्येक म्हणजे खऱ्या अर्थाने सप्तपदी ज्यांनी ती गेली तिचे आयुष्यभर चालत राहिला त्यांच्या पाठीमागे. मला वेणूताईंच्याबद्दल खूप अभिमान आणि मला आदर वाटतो, म्हणजे जर पतीपत्नी असावेत तर असे असले पाहिजेत. वेणूताई त्यांच्याबरोबरच भेटल्या आम्हाला, कधी एकटा नाही भेटल्या त्या, त्यांच्याबरोबरच असायचं त्या. पण वेणूताईंना त्यांच्या पतीला कोणी दुखवलं असेल त्याचं दुःख व्हायचं शेवटच्या काळामध्ये काही लोकं सोडून गेलेली होती, त्याकरता वेणुताई म्हणल्या होत्या की आम्हाला फार वाईट वाटलं, आम्ही त्यांना इतकं प्रेम केलं काही लोकांवर आणि त्यांनी आमच्या साहेबांची साथ सोडली, असं त्यांचं दुःख आणि खंत त्यांनी व्यक्त केलेली होती. ज्याला माझे वडील गेले त्याला यशवंतराव चव्हाण साहेब हे घरी आले आमच्या आई मगाशी मी सांगितल्याप्रमाणे, आणि त्यांनी विचारलं काय परिस्थिती आहे. वडिलांनी एकोणीसशे मला वाटतं बासष्टची का एकसष्टची निवडणूक आनंदराव चव्हाणांच्या विरोधात लढली होती शेतकरी कामगार पक्षातर्फे, आणि त्याचं काही कर्ज तरी बँकेकडनं घेतलं होतं, त्याला कर्ज पैसे कुठे असणार म्हणून कर्ज घेऊन ते लढले होते आणि त्याचं कर्ज राहिलेलं होतं. तर आईने सांगितलं आता मी माझ्या चार मुली आहेत, त्यांना शिकवायचं आहे, मी कुठून कर्ज फेडणार. यशवंतराव चव्हाण ताबडतोब हिशोब त्यांच्या पी ए होते डोंगरे म्हणून, तर त्यांना सांगितलं की त्यांचा हिशोब बघा आणि जे काही कर्ज असेल ते त्यांचं आपण भरूया, आणि त्यांनी ते पैसे पाठवून दिले आणि हिशोब केला. स दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला हे माझे वडील गेले त्याला आईला त्यांनी विचारलं की तुम्हाला एम एल सी किंवा राज्यसभा महाराष्ट्रामधनं आम्ही करण्याचा विचार करतोय. आई म्हणाली नाही, मला ह्या चार मुली आहेत आणि ह्या चार मुली म्हणजेच माझ्या चार एम एल सी आहेत, त्यांना मला वाढवलं पाहिजे, मला हे काही नको. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्या सहकार्याच्या पत्नीला साथ देणं, त्या घराला साथ देणं, त्यांना मोकळं न सोडणं, हा सुद्धा एक विचार मला जाणवतो की हल्ली जो अतिशय कमी दिसतो, म्हणजे आपण आपल्याच लोकांना विरोध करतो. मला असं वाटतं की हा एक महत्त्वाचा विषय त्यांच्यामध्ये होता. पण शेका पक्ष जेव्हा स्थापन झाला त्या स्थापनेच्या वेळेला हे सगळे लोक मोरे मोरे होती होते, शंक शंकरराव मोरे, केशवराव जेधे जेधे ही सगळी मंडळी आणि सगळी सगळी लोकं ही सगळी आमच्या घ पुण्यामधल्या घरामध्ये एकत्र येऊन बसायची, चर्चा चालायची आणि त्याला असं एक सगळ्यांची जाणीव होती की बहुजन समाजाचं अस्तित्व कुठेतरी कमी होत चाललेलं आहे, त्यामुळे आपण आता शेका पक्ष स्थापन केला पाहिजे आणि म्हणून शेका पक्ष स्थापना झाली. आणि त्याला यशवंतराव चव्हाण मात्र सांगत होते की तुम्ही मूळ प्रवाह सोडू नका, काँग्रेस सोडलं तर आपल्याला बरोबर नाही. पण यशवंतराव चव्हाण साहेब हे आणि माझे वडील वगैरे आम्ही सगळे हे सगळे देवी कर्णिक वगैरे हे सगळी लोक रॉईस विचारसरणीची, एम एन रॉय म्हणून एक फार मोठी व्यक्ती होऊन गेली, त्यांची त्यांची जी विचारसरणी होती त्याला मानणारी लोक होती आणि तो महाराष्ट्रामध्ये त्यांना मानणारा एक फार मोठा समाज होता, रॉईस विचारसरणीची लोक होती ती. पण मला आठवतं की मी ज्याला थोडंसं राजकारण करायला सुरुवात केली होती त्याला एका कार्यक्रमाला ते श्रीरामपूरला आले होते यशवंतराव चव्हाण साहेब, आणि त्याला मी एन एस यू आयचं काम करत होते. एक मोठा मेळावा होता, गोविंदराव अधिक साहेबांनी घेतलेला होता आणि त्यांना ज्याला कळलं की आत्माराम बापूंची सगळ्यात छोटी मुलगी आहे ही आणि त्याचा मोठी झाली ती राजकारणामध्ये भाग घ्यायला लागली, त्याला म्हणा अरे बाळ तुझ्याच वडिलांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाला मी चाललोय तुझ्या गावाला, चल माझ्याबरोबर. आणि मग मला घेऊन गेले ते. पी बी पाटील म्हणून होते त्यांना सांगलीचे आमचे आमदार, तर त्यांच्याबरोबर मी गेले बोरगावला. मग त्याचे सभा त्याला त्यांचं पहिल्यांदा मी भाषण ऐकलं. यशवंतराव चव्हाण साहेबांचं भाषण ऐकणं म्हणजे अतिशय पर्वणी होती ती, कारण जिवंतपणा सगळं उभं करायचे, फार सुंदर बोलायचे ते, वक्तृत्व अतिशय अमोघ होतं त्यांचं. त्यामुळे मला असं वाटतं की अनेक पैलू जे राजकारणामध्ये असले पाहिजेत ते त्यांच्यामध्ये होते निश्चितपणे. आमचे तिन्ही, माझ्या वडील आणि त्यांचे भाऊ, हे सगळंचे सगळं घर हे तुरुंगामध्ये होतं स्वातंत्र्य सेने सेनाच्या स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये. आणि माझ्या आईचे सगळे भाऊ का मामा आणि माझे जे आजोबा होते विष्णू गणेश पिंगळे, हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे, हे गदर मुवमेंटमध्ये असताना त्यांना फाशी दिलं गेलं एकोणीसशे सोळामध्ये.
एकोणीसशे सोळामध्ये त्यांना लाहोरला फाशी दिलं. स्वातंत्र्य मिळायचं त्याला गदर मुवमेंटमध्ये, आणि त्यामुळे दोन्ही ही खानदानी धगधगती घराणी होती आणि त्यामुळे आईवडिलांचं लग्न झालं, तुरुंगातच झालं. मग त्यांनी तेव्हाच ठरवलं होतं की आपण लग्न करायचं म्हणून. यशवंत विचार म्हणजे पुरोगामित्वाचा विचार असं मला वाटतं. अतिशय पुरोगामी असलेली ही लोकं होती. त्यांनी कधीही त्यांनी कधीही मागचा विचार केला नाही आणि पुढे जायचा हाच विचार केला. मला एक सा साधं उदाहरण सांगायचं आहे. एका मोठ्या पश्चिम महाराष्ट्रात अतिशय खानदानी सरदार घराणे ज्याला म्हणतो आपण, त्या सरदार घराण्यामध्ये ते जेवायला बोलवलं. आणि आपल्याला माहिती आहे की नाही मला कल्पना नाही, पण तिथे खासे आणि खरसे अशा पंक्ती असतात. खास लोकांना एक वेगळी पंगत असते आणि खरसे म्हणजे साध्या साधे लोकांना. तर त्याला यशवंतराव चव्हाणांनी एक गोष्ट सांगितली होती त्यांना, म्हणजे मला चांगली आठवते ती गोष्ट सुद्धा, की ते म्हणले नेपोलियन बोनापार्ट याने ज्याला लढाई जिंकली त्याला तरी सगळ्या त्याच्या सर राज्यांना राजा राजांना घेऊन तो तिथे म्युझियम बघायला गेला. तर राजाला असं वाटलं सगळे मोठे मोठे राजे, माझे वडील, हे आजोबा, हे काका, असं सगळं त्यांनी सांगितलं. आणि म्हणे हे हे माझं खानदान असं त्या नेपोलियन बोनापार्टला सांगितलं. तर नेपोलियन बोनापार्ट म्हणाला की हे बरोबर आहे, पण म्हणे माझ्या माझं खानदान हे माझ्यापासून सुरू झालं आणि ते पुढे चा चालणार आहे. हे सगळं सर आपल्याला आता हे जे मोठेपणा मुरवतात लोक राजकारणामधली, मोठेपणा करतात, म्हणून आताचं सध्याचं राजकारण जर बघितलं तर मला असं वाटतं की सर्वसामान्य तुमच्यासारख्या मुलांनुसार राजकारणात आलं पाहिजे त्यांना. पण आता जे काही बघतोय आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं ते कमी जाणवतं.